यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे मेंढपाळांनी जर इतरांस त्याप्रमाणे शिकवले नाही तर त्यांच्याकडून मेंढपाळपण काढून घेतले जाईल व पुढे ते आपणास पोसणार नाही. निर्गम अध्याय वीस ओवी दोन ते सहा. यहोवा देवाने मोशेला दहा आज्ञा दिल्या व त्याला म्हणाला, ज्याने तुला मिसर देशांतून दास्याच्या घरांतून काढून आणले तो मी यहोवा तुझा देव आहे. माझ्यासमोर तुला दुसरे देव नसोत. तू आपणासाठी कोरीव मूर्ती करू नको आणि जे वरती आकाशामध्ये आहेत किंवा पृथ्वीच्या खाली आहेत त्यांच्या प्रतिमा तयार करू नको, त्यांच्या पाया पडू नको, त्यांची सेवा करू नको, कारण मी तुमचा यहोवा देव आवेशी देव आहे. माझा द्वेष करणाऱ्यांच्या तिसऱ्या व चौथ्या पिढीवर बापाच्या अन्यायाचे शासन लेकरावर घालणारा आणि माझ्यावर प्रीती करणाऱ्यांच्या व माझ्या आज्ञा पाळणाऱ्यांच्या हजारावर प्रेमदया करणारा असा मी आहे. आपण आपल्या परमेश्वराचे नाव यहोवा आहे हे आपण शिकवले काय? आपण जगामध्ये परमेश्वर पुष्कळ आहेत, त्यामुळे आपली प्रार्थना यहोवा देवाकडे पोचत नाही. मत्तय अध्याय बावीस ओवी सदतीस. येशू ख्रिस्ताला एका शास्त्र्याने त्याची परीक्षा पाहण्यासाठी विचारले, हे गुरु, नियमशास्त्रात कोणती आज्ञा मोठी आहे? आणि येशू ख्रिस्त त्याला म्हणाला, तू आपल्या सर्व अंतःकरणाने व आपल्या सर्व जीवाने व आपल्या सर्व मनाने तू आपला देव यहोवा याच्यावर प्रीती कर. हीच मोठी व पहिली आज्ञा आहे. यहोवा देवाने दिलेल्या पहिल्या आज्ञेप्रमाणे पृथ्वीवरील किंवा पाण्यातली, आकाशातली कशाच्याही मूर्ती करू नको. तर मग पृथ्वीवरील मनुष्याच्या संतांच्या मूर्ती करून त्याला भजतात, त्याचे नवेने करतात, हे बरोबर आहे का? तर नाही. त्यामुळे आपण यहोवा देवाची पहिली आज्ञा व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा मोडत आहोत व दुसऱ्यांनाही ती मोडण्यास प्रवृत्त करत आहोत. ज्या लोकांना यहोवा देवाच्या आज्ञा मोडण्यास प्रवृत्त केले त्याचे रक्त यहोवा देव आपल्याकडून मागून घेईल, म्हणजेच त्यांच्या पायाबद पापाबद्दल यहोवा देवाला आपल्याला जाब द्यावा लागेल. यहेज्केल अध्याय तीन ओवी अठरा ते एकवीस. यहोवा देव यहेज्केलला म्हणतो, जे माझ्या आज्ञा व नियम पाळत नाही ते खचित मरतील. तेव्हा जर तू त्यांना बजावून सांगणार नाहीस आणि दुष्टाला त्याच्या वाईट मार्गापासून फिरवायला, त्याला वाचायला तू त्याला बजावून सांगणार नाहीस तर तो दुष्ट आपल्या अन्यायाने मरेल, परंतु त्याचे रक्त मी तुझ्यापाशी मागेन. आणि तू दुष्टाला बजावून सांगशील तेव्हा जर तो आपल्या दुष्टतेपासून व आपल्या कुमार्गापासून फिरला नाही तर तो आपल्या अन्यायाने मरेल, परंतु तू आपला जीव सोडवला आहे. आपण आपला जीव सोडवण्यासाठी सत्य लोकांना शिकवणे हे आपले आद्य कर्तव्य आहे की ज्यामुळे यहोवा देव त्यांचे रक्त आपल्याजवळ मागणार नाही. आणि जेव्हा न्यायी आपल्या न्यायीपणापासून फिरेल आणि अन्याय करील आणि मी त्यांच्यापुढे अडथळा ठेवीन तेव्हा तो मरेल. तू त्याला बजावून सांगितले नाही म्हणून तू आपल्या तो आपल्या पापाने मरेल आणि त्याचे जे न्यायीपण त्याने केले ते यहोवा देव आठवणार नाही, परंतु त्याचे रक्त मी तुझ्यापाशी मागेन. आणि न्यायीने पाप करू नये म्हणून जर तू न्यायीला बजावून सांगशील आणि तो पाप करणार नाही तर तो वाचेलच, कारण त्याने इशारा घेतला, तूही आपला जीव सोडवला आहेस. म्हणून यहोवा देवाची पहिली आज्ञा व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा ह्याच फक्त शिकूया, म्हणजे यहोवा देव आपल्यावर संतुष्ट होईल. यहेज्केल अध्याय चोवीस ओवी सात ते दहा. यहोवा देव हेजेकेलला म्हणतो, जे मेंढपाळ, pope, cardinal, bishop, father, pastors, धर्मपंडित यांना यहोवा देव काय म्हणतो ते सांग. यहोवा देव असे म्हणतो, मी जिवंत परमेश्वर आहे. त्याने माझे यहोवा हे नाव त्यांना शिकवले नाही, त्यामुळे माझी मेंढरे शिकार झाली आहेत. त्यांनी मेंढपाळ नसल्यामुळे माझी मेंढरे रानातल्या सर्व पशु भक्ष्य झाली आहेत आणि माझ्या मेंढपाळाने माझ्या मेंढरास सत्य सांगितले नाही व त्यांना शोधले नाही, तर मेंढपाळाने आपणास पोसले आणि माझ्या मेंढरास त्यांनी पोसले नाही, म्हणजे त्यांना सत्य सांगितले नाही किंवा ज्याच्यामुळे त्यांचा उद्धार होईल. यास्तव मेंढपाळांनो, तुम्ही यहोवा देवाचे वचन ऐका. प्रभू यहोवा देव असे म्हणतो, पहा, मी मेंढपाळाच्या विरुद्ध आहे आणि मी आपले मेंढरे त्यांच्या हातून मागेन आणि त्याचे कळप पाळणे बंद करेन. मग मेंढपाळ आपणास पुढे पोसणार नाही आणि मी आपली मेंढरे त्यांच्या मुखांतून सोडवीन, अशासाठी की त्यांचा उद्धार व्हावा व माझ्याकडून सत्य ते मी त्यांना शिकवीन व मी माझ्या आज्ञा व नियम या व्यतिरिक्त त्यांना काही शिकवणार नाही. म्हणून आपण यहोवा देवाच्या व प्रभू येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व तसे सर्व लोकांना शिकवूया. हालेलुया, आमेन. म्हणजे आपला उद्धार होईल. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.